ये हेडलाइन वाला हात टाकला असेल त्याच्यावर कारवाई व्हावी याच्याविषयी वेगळं मत पण पोलिसांच्या वर्दीचा सन्मान साहेब सगळ्यांनी केला पाहिजे या समृद्ध ज्याने गोनी पटोलीसांच्या वर्दीवर हात घातला असेल त्यांच्यावर कारवाई कारण जे प्रत्यक्षदर्शी सांगतात ते वेगळं आहे आणि पोलीस सांगतात ते वेगळं आहे सगळं वेगवेगळ्या वक्तव्य येत आहे मला वाटतं याची शहानिशा तस तस वेळ वे तशी सगळी ऑटोमॅटिक होईल परंतु तिघांच्या प्रत्यक्ष जनता प्रत्यक्ष पोलीस आणि प्रत्यक्ष आता जे मुख्यमंत्र्यांनी विधानसभेत केलेलं वक्तव्य याचं कॉर्डिनेशन केलं गेलं तर प्रत्येक याच्यामध्ये काही ना काही गॅप निश्चित आहे त्याला म्हणतात की औरंगजेबाची कबर ही चर्चेचा विषय नसू शकतो मात्र जर औरंगजेबाच्या कबरीवरती जर मुद्दे उपस्थित होत असतील नेमकं काय प्रकरण लपवलं जात काय लपवायचं काय प्रश्न औरंगजेबाची कबर आहे आणि जर यांना उघडायची असं त्यांनी उघडा उघडून टाका उघडून टाका काय प्रॉब्लेम आहे काल मुख्यमंत्री काय बोलले तेही बघावं केंद्र सरकार या औरंगजेबाच्या कबरीचं संरक्षण करतं केंद्र सरकारचे जवळपास साडे सहा लाख रुपये औरंगजेबाच्या कबरीच्या संरक्षणासाठी आलेले आहेत सिंधुदुर्गच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या देखभालीसाठी दोनशे पन्नास रुपये येतात आणि औरंगजेबाच्या कबरीसाठी सहा साडे सहा लाख रुपये येतात सरकार कोणाचं आहे मग या सगळ्या गोष्टी बघितल्या पाहिजे केंद्रात सरकार तुमचं राज्यात तुमचं सरकार आहे तुम तर जे करायचं ते करा ना बाकी तर करतात हे करा तुम्हाला कोणी थांबलो पण वातावरण का खराब करताय आमचं माहित आहे अर्थसंकल्प अधिवेशन चर्चा केवळ ही औरंगजेबाच्या कबरेचे इतर प्रश्न याच्यामध्ये दिसत नाहीत आणि आज तो मला वाटतं तुमच्या प्रश्नात हे सगळं उत्तर दडलेलं आहे इतर प्रश्नावर चर्चा होऊ नये राज्याच्या आर्थिक स्थितीवर चर्चा होऊ नये बेरोजगारीवर चर्चा होऊ नये महिलावर होणाऱ्या अत्याचारावर चर्चा होऊ नये मंत्री असतील सत्ताधारी पक्षाचे मंत्री असतील आमदार असतील यांच्या ज्या पद्धतीनं वागणूक आहे एक मंत्री महिलांना हो, व्हॉट्सअपवर फोटो काय पाठवतो हो एक मंत्री जागा काय बळकवतो एक मंत्र्यावर कोर्टाचा स्ट्रिक्चर्स काय पास होतात आणि ह्या सगळ्या गोष्टी गोष्टीपासून दूर लोकांना नेण्यासाठी मला असं वाटतं असे मुद्दे काय सरकार लोकसभा विधानसभेचा बरोबर आहे काय चुकूल बाळासाहेब आंबेडकर बरोबर बोललेले यांना निवडणुकांची चिंता आहे बाकी जनतेची चिंता यांना बिलकुल नाही सगळ्या राज्यामध्ये वेगळ्या पद्धतीनं वातावरण खराब करण्याचं काम भारतीय जनता पार्टी करते दंगली घडवण्याचं काम भारतीय जनता पार्टी हिंदूंचं नुकसान झालं मुस्लिमांचं नुकसान झालं याला पूर्णपणे जबाबदार भारतीय जनता पार्टी आणि त्यांचं सरकारचा बरोबर आहे एकीकडं प्रशांत कोरटकर छत्रपती शिवाजी महाराजाचा अपमान करतात त्याला तो कोणाचा कार्यकर्ता आहे एकीकडे राहुल सोलापूरकर छत्रपती शिवरायांच्या पराक्रमाविषयी बोलतो त्याला संरक्षण कोण देतो अबू अजमी औरंगजेबाचं त्यांनी गुणगान केलं त्याला जेलमध्ये टाकू म्हटलं होत्या मुख्यमंत्री त्याला जेलमध्ये टाकलं का याचाच अर्थ तुम्हाला फक्त राजकारण करायचं आहे या नावावर आणि म्हणून हे सामनापूर लिहिलेलं योग्य लिहिले सामनापूर्ण एकीकडं नरेंद्र मोदी हे आधीच्या जन्मात शिवाजी होते या हा खासदार कोण आराम कर हा हरा हरामखोर बोला मी त्याला हा छत्रपती शिवाजी महाराजाचं नाव घेऊन नरेंद्र मोदी उद्या म्हणाला नरेंद्र मोदी छत्रपती शिवाजी महाराज म्हणायला आणि हे भारतीय जनता पार्टी सेट करण्याचा प्रयत्न करते की येणार का हिंदुत्व कोणी भगवा कोणी तर नरेंद्र मोदी असं म्हणायला मागे पुढे पाडणार नाही म्हणून ही हरामखोराची अवलाद आहे ही मला असं वाटतं यांना हिंदुत्वाचा छत्रपती शिवरायाचा विचार ठेवायचा नाहीये यांना असं दाखवायचं की येणार का हे देश हा हे हा भारत हा हिंदुस्थान फक्त आम्हीच बनवलेला आहे छत्रपती शिवरायांचा इथं कुठं रोल नाही आणि म्हणून एक औरंगजेबाच आपोआप निशान मिटवलं की आपोआप शिवाजी महाराजांना वेळ लागणार नाही अशी त्यांची मला मनोवृत्ती असावी आणि म्हणून जो आग्रह केला तो पूर्ण वाचा की औरंगजेबाच्या नावावर राजकारण मग तुमच्यात मे तर जाऊन पाडा ती खबर कुकडा ना घोषणा का करता सरकार तुमचं घेऊन जा पोलिसांना सोबत फावडे घेऊन जा कुदळी घेऊन घेऊन जा घेऊन जा ना ऐकायची हिम्मत तिकडे एक सभा गुवा विरोधी पक्ष नेता कोण अद्याप किंवा मला असं वाटतं ते तुम्ही विधानसभेच्या अध्यक्षांना विचाराऊंड सवाल जो, आगा आगा। जो से गए, वो जा रही है डिटेल्स पुलिस, पुलिस के साथ किस तरह की की और देखो भी, तो भी आएंगे कोई भी व्यक्ति हो इस महाराष्ट्र के पुलिस पे हाथ लगाने वाला व्यक्ति पे कार्रवाई होनी चाहिए ये का हमारी लेकिन मैं ये भी कहूंगा कि इतनी घटना होती है नागपुर की पुलिस नागपुर की

पैटर्न पर हैं चार पाँच घंटे के में करना अंदर इसका मतलब ये है एक घटना जो होती है पहले उसके बाद चार पाँच घंटा चार पाँच घंटे होते में घटना ये पहली घटना नहीं होती तो चार पाँच घंटे क्यों लगेगा ये भी सोचना पड़ेगा ना बोल रहे ना कश्मीर तो यही घटना नहीं पहले ही कुछ किया तो चार पांच घंटे क्यों लगेगा क्यों जमा करेंगे पत्थर ये भी सोचना चाहिए ये भी सोच की जरूरत है राजा बेगम बाग करता है